लोणंद पुणे रात्रीची फास्ट डेमू आरामदायी, किफायतशीर व प्रवाशांसाठी आदर्श विकल्प. लोणंद पुणे तसेच पुणे ते लोणंद दरम्यान फारच कमी प्रवासी असलेल्या रात्रीच्या फास्ट डेमू सेवेमुळे आता प्रवास आणखी सोपा आणि किफायतशीर झाला आहे. दररोज संध्याकाळी 8:45 वाजता लोणंदहून निघणारी ही गाडी नीरा, जेजुरी हे थांबे घेत थेट पुणे स्टेशनवर येते. केवळ 30 रुपयांमध्ये आरामदायी आसन सुविधा आणि लवकरात लवकर पोहोचण्याचा पर्याय देणारी ही डेमू सध्या प्रवाशांच्या प्रतीक्षेत आहे. सध्या या गाडीमध्ये प्रवासी संख्या अपेक्षेपेक्षा खूपच कमी आहे, त्यामुळे आरामशीर सीटिंगची संधी ही सर्वांनाच मिळते. एसटीने पुण्याकडे जाणाऱ्या किंवा इतर खाजगी वाहनांप्रमाणे गर्दी नसल्यामुळे प्रवास सुखकर आणि आरामदायी होतो, असे लोणंद प्रवासी संघटनेचे सचिव संतोष खरात यांनी सांगितले. फलटणहून लोणंदला रात्री 8:45 वाजता येऊन 8:55 वाजता पुण्याकडे निघते. या गाडीचे मुख्य थांबे म्हणजेच नीरा व जेजुरी हे असून पुणे स्टेशनला सुमारे 10:45 वाजता पोहोचते. साधारण 2 तासात ही गाडी पुण्याला पोहोचते. कुल प्रवासी कालावधी हा साधारण 2 तास 15 मिनिटे. फलटण पुणे तिकीट दर हा फक्त 30 रुपये असल्याने प्रवाशांची मोठी बचत होणार आहे. या गाडीत प्रवाशांसाठी अनेक सुविधा आहेत. आरामदायी आसन, पुरेसा पाय मोकळा करणारी सीटिंग, ओपन एअर विंडोज, सुरक्षा RPF आणि लोणंद स्थानक पोलिसांचे नियमित पॅट्रोलिंग असून सुरक्षित प्रवास आहे. शांत वातावरण, कमी गर्दीमुळे घोळ किंवा ट्रॅफिक जामची तक्रार नसल्याने लवकर पुण्याला पोहोचता येते. लोणंद प्रवासी संघटनेने सर्व प्रवाशांना ही गाडी वापरण्याचे आवाहन केले आहे. विलंबित आणि महागड्या रात्रीच्या बसेसच्या तुलनेत ही डेमो सर्वोत्तम विकल्प आहे. प्रवाशांनी साथ दिल्यास भविष्यात आणखी गाड्यांना थांबा मिळेल अशी अपेक्षा आहे. सकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी ही डेमो पुण्याहून निघत असून लोणंदला सकाळी 8 वाजता पोहोचते. म्हणजेच सकाळी पुण्याहून लोणंदला येण्यासाठीही ही डेमो चांगला पर्याय आहे. दैनंदिन प्रवाशांसाठी आरामदायी, स्वस्त आणि वेळेवर पोहोचण्याचा पर्याय उपलब्ध करून देणाऱ्या या फास्ट डेमो सेवेला आता जनतेची भरपूर साथ मिळत आहे. फलटण, लोणंद, नीरा आणि जेजुरी परिसरातील प्रवासी तसेच पुण्यातून कामावर येणारे कर्मचारी यांच्यासाठीच ही सुविधा सर्वोत्तम आहे. फलटण, लोणंद, नीरा आणि जेजुरी परिसरातील प्रवासी तसेच पुण्यातून कामावरून येणारे कर्मचारी यांच्यासाठी तर ही सुविधा उत्तम पर्याय आहे.